कसे असतात त्यावेळेचे लोक काय करत होते जुन्या काळात, त्यावेळेस त्यांना कलेचा फक्त कुठल्याही कलेच्या माध्यमातून ते दाखवत होते. भिंतीवर एखादा आपल्याला जर एखादा प्राणी आहे बुवा, या गुहेतनी या भागातनी काहीतरी वाघ गिग राहता, मग मोठा दगड असला की त्याच्यावर काय करत होते, त्या दगडावर वाघाचं चित्र काढून ठेवत होते. म्हणजे सर्व आदिवासी लोक जे काही असतील जुने, त्या लोकांना समजून जातं इथं काहीतरी प्राण्यांचं राहतं घर आहे. मग सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्याचे, डान्स आहे, हे आहे, जसं आपण आज टीव्हीवर पाहतो, पण त्यावेळेस त्याचे नृत्य, डान्स एक करमणूक म्हणून ते ही कला सांभाळत होते. मग ते चित्र काढून ठेवलेले आहे जे आहे त्या काळातले, त्याला काय म्हणतात, वारली पेंटिंग. पण त्या पद्धती कशा, फक्त असं चेहरा, लेडीज आहे केस दाखवले याचे, तसा ड्रेस दाखवला, माणूस आहे ड्रम वाजवत आहे, काही दुसरं वाद्य वाजवत आहे, असं काहीतरी खेळत आहे, झाड लावत आहे, जे काही आपण आज चित्र काढतो त्याच पद्धतीने, पण फक्त पोझिशन अशीच, फक्त त्याचे ॲक्शन बदलते. चित्र काढायची पद्धत एवढीच आहे, याच्यात काही बदल नाही. मग कुठलंही चित्र असो की ते रांगोळी जरी काढायची असेल या चित्रातून दाखवलं. हे अशा पद्धतीनं पूर्ण हे. आणि याची रंगवण्याची पद्धत एकच आहे की डार्क याच्यावर व्हाईट कलर किंवा पांढऱ्या याच्यावर एकदम डार्क कलर, या कलरवर जास्तीत जास्त ब्राऊन कलर आणि त्याच्यावर व्हाईट कलरनं चित्र काढलं जाते.
श्री गोलाम सर विद्यार्थ्यांना वारली चित्रकला कशा पद्धतीची काढायची याची माहिती देत आहे आणि मार्गदर्शन पण करत आहे.
जसं आता हे डार्क कलरचा पेपर घेतला ना आपण, डार्क कलरवर आपण दुसरा काही घेतला का, फक्त पांढरा कलर, एकच कलर घ्या, एकाच कलरने हे असं
सोबतच श्री चौधरी सर विद्यार्थ्यांना मदत करत आहे चित्र काढण्यासाठी.
बारीक बारीक लाईनिंग ओढून त्याला फक्त हे करायचं. ड्रेस आहे तर ड्रेस दाखवायचा, त्याच्यात डिझाईन काढायची, आपल्या मनाने काढता येते डिझाईन.